Hi, hello, good morning. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज मस्त अंशूचा कार्यक्रम आहे आषाढी एकादशीनिमित्त स्कूलमध्ये ना. तर अंशू मस्त रेडी झालेली आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे स्कूलमध्ये आणि सगळे मुलं खूप छान छान नटून येणार आहे. तर मी तुम्हाला आहे ना सगळ्यांना दाखवणार आहे आणि अंशूला पण दाखवते.
अंशू छानपैकी तयार झालेली होती मस्त आणि आता आम्ही तिला स्कूलला सोडायला चाललेलो होतो. तर स्कूलला गेल्यानंतर तिचं फोटोशूट केलं. तिने ना मुकुट काढून टाकलेला होता, तर छान दिसत होती ना.
अंशू, हाय. चला, हाय करा सगळ्यांना. हा, अंशू मस्त स्कूलमध्ये आली आहे आणि आता आरू येते. आरूची वाट बघते का तू? आरू पण आली मस्त रेडी होऊन. हा, आरू छान दिसते गो. चला चला. बापरे, आमचा विठ्ठल तर खूप छान सजलाय मस्त. हाय कर सगळ्यांना, हाय हाय.
मुलांची स्कूल सुटल्यानंतर आहे ना आम्ही वारकरी भवनला आलेलो होतो.
प्रियंका आणि आम्ही आलो इथे मस्त फोटोशूटसाठी. ए सई, सई, कुठे कुठे मेकअप चाललाय?
काय म्हणत तू त्या मामींना?
<laughs> मामीची का? हा.
अंशूचा चाललाय आणि तुझा चाललाय असं का?
हा. मस्त फोटोशूट चाललाय आमच्या पिल्लूंचं. अंशू, स्माइल ठेव जरा थोडीशी. थांबा. ए अगं, सईच्या खांद्यावर नाही बाई. चला चला.
सई, प्रियंका, प्रियंकाचे मिस्टर आणि मी आणि अंशू आम्ही सगळे ना इकडे रील शूट करण्यासाठी आलेलो होतो मुलींचे. तरी हे आमच्या सिन्नरचं आहे ना विठ्ठलाचं मंदिर आहे. तर इथे ना वारकरी भवन असं म्हणतात. तर इकडे आलेलो होतो आम्ही शूट करण्यासाठी. तर खूप लहान लहान मुली पण होत्या. तर बघू शकता तुम्ही इथे कशा पालखी वगैरे घेऊन मस्त चालत होत्या. आणि आम्ही सईचं अंशूचं पण मस्त फोटोशूट केलं.
आणि मग तोंड मोकळं सोड पहिले, मग चांगलं नाहीये. हस मस्त. तुझ्या पप्पासोबत कशी हसती?
हा ये रुखमाई रुखम नीट नीट. माय पाय काय असे आहे का? असे असे मी माझ्याकडे टाळ नाही ना, मग मी अशी करते ना. टाळ वाजून मोठे मोठे आवाज आला पाहिजे. एक खाली वाजव, एक वरती वाजव. चल टाळ असं खाली वाजव थोडासा. हा, आणि एक वरती. हा, एक खाली, एक वरती, एक खाली, एक वरती, एक खाली, एक वरती.
हा हा, सईचं झालं.
नीट तोंड घे. जा, आणखी काढू जाऊ दे. हा. नाच ना अशी, जागीच नाच. चालू चालू नको, जागीच नाच. हा नाच अशी. मस्त स्माईल ठेव सई आणि
सई आणि अंशू एकत्र असल्या की त्यांना दुसरं काही लागतच नाही. मग त्यांचं खेळायला पण त्या एकत्रच असतात आणि फोटोशूट पण छान करत होत्या. तर इकडं बघू शकता लगेच फुगडी वगैरे खेळायचं लगेच त्यांचं सुरू झालं होतं. तर दोघीच खेळत होत्या मस्त फुगडी आणि म्हणत होत्या की आमचा असा पण फोटो काढा. तर आम्ही मस्त त्यांचे फोटो काढले, छान छान फोटो काढले. खूप सुंदर फोटो आणि व्हिडिओ आले त्यांचे. रील आहे ना लवकरच आम्ही यूट्यूबला पण टाकणार आहे. तर आत्ता आहे ना मस्त त्यांचं चाललं होतं. अंशू आहे ना, अंशू बोलत होती की मला असाच फोटो काढायचा आहे सईच्या गळ्यात हात टाकून.
बापरे, दोघे लय छान छान दिसते हो दोघे. एकच
एक मावशी आहे आणि एक भाची आहे ना.
हो.
ए असं उलट कसं काय?
तू मोठी ना, तू मावशी आहे सईची. हा चला.
चाललंय तुमचं? आय पोरींनो,
असं झोप आपल्या काढ एक व्हिडिओ आपल्या याच्यात.
चला माझं घ्या ना माझं तर. नंतर आहे ना मंदिरामध्ये जाऊन पण फोटोशूट केलं सईचं आणि अंशूचं. तर हे आमच्या इथले ना वारकरी भवन आहे. तर खूप छान विठ्ठलाची मूर्त आहे इथे, तर तुम्हाला दिसेलच पुढे. तर छान अशी विठ्ठलाची मूर्त आहे आणि मंदिर पण खूप सुंदर आहे. तर दोघींनी पण छान दर्शन घेतलं.
त्यानंतर आम्ही गेलो होतो गोंदेश्वरला. वारकरी भवनचं फोटोशूट झालं होतं, त्यानंतर गोंदेश्वरला गेलो होतो. तर हे ना आमचं हेमाडपंथी मंदिर आहे, तर खूप जुनं आहे. तर इथे पण भरपूर लोक फोटोशूटसाठी येतात. तर इथे एक दीदी पण होती, तिला सई आणि अंशू खूप आवडल्या, तिनेही त्यांच्यासोबत फोटो काढले छान असे.
बापरे बापरे. सई चलेच वरती होते.
सई आणि अंशूच एवढं हुशार आहे की त्याच आम्हाला सांगत होत्या आणि ॲक्शन करून दाखवत होत्या का अशा ॲक्शनमध्ये आमचे फोटो काढा. दोघींचं पण फक्त उड्या मारण्याचं काम चाललेलं होतं. तर प्रियंका पण त्यांना छान अशा ॲक्शन सांगत होत्या, त्यानंतर त्या पण करत होत्या. आणि दोघींना उड्या मारायला तर खूपच आवडत होतं, तर उड्याच मारत होत्या नुसत्या त्या तिथे.
पदर उडाला होता का? पदर उडतच वारे.
चला पटपट.
ते बघ पाण्यातून. अहो ते माग आले.
माग गेलंय.
अंशूला पण असं मंदिराला हात लावून गोल फिरायला लावलं होतं मंदिराभोवती. तर ती ना खूप स्लो चालली होती, मस्त हळूहळू, कारण की खाली थोडंसं ओलं होतं ना त्यामुळे. आणि इकडे दोघी पण एकमेकींचे हार वगैरे व्यवस्थित करताना, केस व्यवस्थित करताना असं रील काढायची होती ना, तर त्यांना करायला लावलं होतं. तर दोघी पण बघा ना किती छान ॲक्शन करताय ना. आणि गोंदेश्वरचं वातावरण पण खूप छान होतं, ऊन नव्हतं काही नव्हतं, एकदम छान वाटत होतं. पावसाचं वातावरण असलं की अशा ठिकाणी खूप छान वाटतं. आणि त्यानंतर इकडे पण रीलच चालू होती दोघींची. इथे ना भरपूर प्रकारची झाडं लावलेली आहेत, तर त्याला खूप छान छान फुले येतात.
तिखट नाही, गोड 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 लागतंय ना? हा गोड आहे. सईला काय लागतंय?
हे लागते तिला, तिला चटणी लागते.
आणि मी साड्या बघायला आलोय गावामध्ये.
हा पण एक कलर छान वाटतो बरं का.
तुम्ही?
मी नाही, आपण नाही का संगमनेर ओझरवरून आणलं तेव्हा असे पॅटर्न.
हां. अरुण अक्काकडे होती तशी साडी.
हा, रेड कलर.
रेड कलरची.
पण सूत किती छान आहे काय.
मी आणि संध्याताई आहे ना, आम्ही मार्केटमध्ये आलेलो होतो, तर आम्हाला साड्या बघायच्या होत्या, संध्याताईंना घ्यायची होती ना. तर छान अशा साड्या बघितल्या आणि संध्याताईंना ही साडी जास्त आवडली. मग त्यांना त्यांच्या भाचीसाठी साडी घ्यायची होती ना, त्यांच्या भाचीचं लग्न आहे ना आत्ता, तर तिच्यासाठी त्यांना साडी घ्यायची होती. तर त्यांनी ना मस्त ही साडी घेतली तिला केळवणाच्या कार्यक्रमासाठी. तर छान साडी होती, मला पण कलर आवडला, डिझाईन पण, आणि सध्या ट्रेंड आहे या साडीचा.
तर आज नुसतं बाहेरच दिवस चाललाय, तर आत्ता पण बाहेरच चाललोय मुलांसाठी
कपडे घ्यायला.
नवीन नाही तर मुला उद्या विठ्ठल बनायचं आहे ना, तर त्यामुळे मग चाललोय आता आम्ही.
नवीन नाही ग, विठ्ठलाचे.
रेंटने कपडे भेटते, आमच्या जवळच आहे, तर तिथेच चाललोय. काल अंशूला पण तिथूनच मुकुट वगैरे आणलेला होता, लुगडं वगैरे अंशूचंच होतं. अंशू आहे का नाही सगळ्यांना? अंशूला राग आलेला आहे.
तर हा व्हिडिओ आजचा म्हणजे शनिवारचा येतोय. तर खूप छान आमचे विठ्ठल मस्त सकाळी सकाळी रेडी झालेले आहे. तर त्यांना आहे ना मस्त जायचं आहे आज स्कूलमध्ये.
आणि आरुष मस्तपैकी तयार झाले. तर आज शाळेमध्ये फंक्शन आहे त्यांच्या ना, आषाढी एकादशी निमित्त. तर छान दिसत आहे दोघे पण. तर आता स्कूलला जाणार ना तुम्ही? हां हां, चला मग आता मस्त रेडी झाले. उठून सगळ्यांना लुक दाखवा एकदा, चला. हां, तर आमचे दोन दोन विठ्ठल रेडी झालेले इकडे आणि रुक्मिणी नाराज झालेली. आ तू काल बनली होती ना, मग आज आरुष दादा शिवदादा दोघे पण बनले, मस्त छान दिसतंय दोघे पण मस्त.
माझी रुखुबाई ही माझी.
आरुष दादा पण छान दिसतंय. चला हाय करा सगळ्यांना, गुड मॉर्निंग बोला.
Good morning. Good morning.
आज जोरात बोला, जोरात. चहा पिले ना?
Good morning.
हा, असं काही. चला आता तुम्ही जाताय का हो सोडवायला?
तू जाते का?
नाही नाही, तुम्ही जा.
नाही, तू जात असेल तर माझी काय इच्छा नाही.
<laughs> नाही नाही, तुम्ही जा, तुम्ही जा.
तू जाऊ.
ए ऐका, कानातलं काही पडलं दप्तरात सांभाळून ठेवायचं.
बाळा, तुला नाही आता यायचं. त्यांचा अवतार लय मोठा आहे.
जया ताईंची ऑर्डर आहे.
चल घर दोस्त, तुला काय आणू मला सांग येताना. काय आणू?
अरे नाही, पडलं ना चुकून तर मग बोलून
हं.
हा ना, काय आणू सांग ना, तू सांग.
घ्यायचं टीचर कडून.
विठ्ठलांना गाडी. अरे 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 अरे, हा निघालं निघालं.
पुढं सरा, पुढं धरून बस शिवला.
हां, Bye bye Vitthal, bye. मोठा विठ्ठल, मोठे विठ्ठल बाय, छोटे विठ्ठल बाय.
बोला ना दादा.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.